अरे तू यूट्यूबवर येशील ना? अरे हाव ना.
हॅलो, नमस्कार. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलं असावं असं काही नसतं. कोणाशी आपण कितीही चांगले वागलो तरी कोणाच्या ना कोणाच्या नजरेत आपण वाईट असतो, असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्या लोकांच्या आयुष्यात असणं खूप महत्वाचं असतं. तर हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. तर इथे आता हा व्हिडिओ आहे आपला, ज्या दिवशी आमची परू घरी आली त्या दिवसचा हा व्हिडिओ आहे. तर इथे आता सर्वजण दुपारच्या वेळेमध्ये मग जेव्हा बाळाचा लाड करत होते, तर बाळाचे पप्पा, मी, बाळाची मोठी आई आहे मी. तर मग आमच्या बाईचा लाड करणं सुरू आहे इथे, बाळाचं कौतुक करणं सुरू आहे. बघा बरं, जेव्हा आपल्या घरामध्ये लहान मुलं येतात आणि ते घर कसं घराला घरपण येतं आणि घर कसं भरभरून जातं आणि आपले पण बोल बोबडे होऊन जातात बाळासोबत. जणू काही ते बाळ आपल्यासोबत बोबड्या बोलाशी बोलत आहे आणि आपण त्याच्याशी बोलत आहोत असं आपल्याला वाटू लागतं. तर हे बघा, इथे आमचं चालू आहे बाळाचं लाड करणं, कौतुक करणं. बाई झोपलेली होती आल्यावर, ती थकली होती म्हणून तिला थोडा वेळ आम्ही आराम करू दिला आणि त्यानंतर मग संध्याकाळचा आहे हा व्हिडिओ. तर इथं मस्तपैकी आम्ही बाळाचं कौतुक करत आहे, लाड करत आहे. आणि आता
Next day.
बाई कशी पाहू राहिली ते. दीदीकडे पाहतो मस्त टुकुर टुकुर. आ? हसते मी मस्त.
उसके बाद अगर वो हाँ कहेंगे तभी साइन करूंगी.
2 किलो लडकून तिच्या तिले फक्त फिरायला पाहिजे.
वरना
आता हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ, म्हणजे सोमवारचा. तर इथं दिशा बघा बाळाचा लाड करत आहे परूचा, आणि ती कशी डोळे करते, कशी ऍक्शन करते, तसंच दिशाचं पण तिच्यासोबत करणं सुरू आहे. आज दिशा परत छोटी झालेली आहे आमची त्या परूसोबत. तर मग आता इथे दिशा चालू होतं लाड करणं आणि त्यानंतर हा आहे व्हिडिओ दिशाच्या केसांना मस्तपैकी आजीने तिच्या, माझ्या आजीने चंपी करून दिली, छानपैकी तेल लावून दिलं आणि मस्त अशी तिला वेणी घालून दिलेली आहे.
दिशा काय करताय? आजीने वेणी मस्त घालून दिली दिशाची.
ही बघा, इथे दिशा आणि आजी बसलेली आहे आणि आजी सांगत आहे गोष्टी.
A few moments later.
आता सगळे कपडे वाळून झालेले आहे आणि सर्व कपडे वाळल्यानंतर मी सगळ्या कपड्यांच्या आता घड्या घालून घेते. आणि काल तर अजिबात कपडे वाळले नव्हते, कारण पाऊस होता. पावसामुळे काल दिवसभर सारखा दुपारपासून पाऊस सुरू झाला, तो बंद व्हायचं नावच नव्हतं, त्यामुळे सर्व कपडे ओले होते. आणि आता सर्व कपडे वाळल्यानंतर मी आता सगळ्यांच्या घड्या घालून घेत आहे. इथं छानपैकी वाळलेले आहेत कपडे. आणि कपडे जर वाळले नाही तर मग कपड्यांचा या दिवसाचा कुमट वास येतो.
त्यामुळे सर्व कपडे स्वच्छ असे वाळून छानपैकी वाळून घ्यायला पाहिजे. थोडेसे कुठं. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि संध्याकाळच्या 6 वाजता माझी तयारी सुरू आहे स्वयंपाकाची. तर मी आता इथे करणार आहे स्वयंपाक आणि आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मसाले भात कढी. तर चला तर आता कढी आणि मसाले भात बनवण्यासाठी मी इथे काय काय काढून घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथं मी कांदे कट करून घेतलेले आहे आणि इथं गोडलिंबाचा पाला पण आहे, टमाटर आहे, इथे कोथिंबीर चिरून घेतली, गाजर पण चिरून घेतले आणि आलू पण चिरून घेतले, पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. मसाले भातासाठी लागणारे तांदूळ इथे बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि थोडीशी मी मटकी पण टाकणार आहे इथं मसाले भातात. ह्याच्यामध्ये आहे लसण जिऱ्याची पेस्ट, जिरं, धने पावडर, हळद आणि तिखट आणि हे तेजपत्ता इथे सर्व मी कट करून घेतलेलं आहे. आणि इथे सुरू आहे दिशाची पिझ्झा रोटी बनवण्याची तयारी, तर कारण तिला लागलेली आहे भूक, तर ती आता इथे. त्यानंतर आहे इथे कढीपत्ता, नंतर आहे आपला तेजपत्ता. तेजपत्ता टाकून झाल्यानंतर यामध्ये टाकणार आहे मी कट केलेले कांदे.
झालं का पेस्ट?
आता इथं टाकून घेते आहे मी लसणची थोडीशी पेस्ट आणि मस्तपैकी ती लसणची पेस्ट पण तेलामध्ये परतून घ्यायची. आणि त्यानंतर आता इथे टाकणार आहे थोड्या थोड्या मस्तपैकी भाज्या आणि मसाले सर्व टाकून घ्यायचे आहे आपल्याला. इथे तेलामध्ये कांदे मस्तपैकी ब्राऊन होत आलेले आहे, छान असे कांदे परतून झाले. त्यानंतर मी इथे सर्व मसाले काढून घेतलेले आहे, तिखट, मीठ, हळद पावडर वगैरे. तर हे पण मी टाकून घेतलं. आता तेलामध्ये मस्तपैकी परतून घेते आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकून घेणार आहोत आपण एक एक करून सर्व कट करून घेतलेल्या भाज्या. तर आता सर्वप्रथम मी इथं टमाटर टाकून घेते. टमाटर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे बारीक कट करून घेतलेले गाजर. आणि गाजर टाकून झाले म्हणजे छान असं परतून घ्यायचे. गाजर पण छान असे क्रिस्पी होतात. आणि त्यानंतर घालणार आहे मी मटकी. तर अशा प्रकारे माझ्याकडे मटकी नेहमी भिजू घातलेली असते. तर मी मोड आल्यानंतर तिला फ्रीजमध्ये कंटेनरमध्ये भरून ठेवत असते. म्हणजे मला लागल्या वेळी, आयत्या वेळी मी ही मटकी घेऊ शकते. आणि माझ्या रोजच्या आहारातच मटकीचा उपयोग असतो. तर मग इथं मग मी आता थोडेसे बटाटे पण कट करून घेतलेले होते, सोलून घेतले होते, ते पण याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सर्व भाज्या परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी पण सोडून घेते. इथे आता आपल्याला भात शिजण्यासाठी जितकं पाणी लागणार आहे ते सोडून घेते. इथे बाजूला दिशाचा पिझ्झा तयार करणं सुरू आहे. दिशानं मस्तपैकी पिझ्झा भाजून घेतलेला आहे. तर हा बघा, असा छान पिझ्झा तयार आहे. या सर्वांनी पिझ्झा खाण्यासाठी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला हा पिझ्झा. तर इथं आता दिशानं एक साईडला पिझ्झा बनवलेला आहे. आणि मी आता छानपैकी 2 ते 3 पाण्याने मस्तपैकी तांदूळ धुवून घेते आणि ते टाकणार आहे मग कढाईमध्ये. मस्तपैकी कढाईमध्ये मी आता सर्व तांदूळ टाकून घेते आणि परतून पूर्ण सराट्यानं पूर्ण एकत्र एकजीव करून घेते पूर्ण पाण्यामध्ये आणि त्यामध्ये झाकणी ठेवून देणार. इथं मस्तपैकी कढईवर आता झाकण ठेवलेलं आहे आणि हे 15 ते 20 मिनिट होऊ द्यायचं. आणि एका बाजूला मी कढी बनवण्यासाठी कढी बनवण्याची तयारी करून घेत आहे. इथं गॅसवर गंज ठेवून घेतला आणि गंजामध्ये टाकून घेते थोडंसं मस्त तेल. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे, कढीसाठी थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला आणि तेल मस्त तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकणार मोहरी आणि थोडंसं जिरं. जिरा आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे गोडलिंबाचा पाला, थोडीशी बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर थोडीशी लसणची पेस्ट. तर अशा प्रकारे मस्तपैकी हे पूर्ण आपल्याला मिरची, मोहरी, तेल आणि गोडलिंबाचा पाला हे सर्व साहित्य फोडणीचं ते कढीच्या मस्त होऊ द्यायचं आहे. आणि त्यामध्ये मग हळूहळू हळूहळू कढी आपल्याला जी तयार केली आहे आपण एक साईडला ताकाला बाजूला मी तयार करून घेतलं होतं. थोडंसं ताकामध्ये बेसन, हळद पावडर आणि मीठ आणि हे जे साहित्य टाकून घेतलं होतं ते एक जीव करून घेतलं मिक्सरमध्ये फिरवून आणि ते मी आता इथे हळूहळू सर्व गंजामध्ये सोडून घेणार आहे.
तर इथं तयार आहे आपली गरमागरम अशी कढी. तर मी गॅस बंद करून घेतला आहे इथं आणि मिस्टरांना देणार आहे मी गरम गरम अशी कढी पिण्यासाठी, कारण त्यांना गरमागरम कढी खूप आवडते. तर हे बघा, आता मस्तपैकी गरम गरम कढी मिस्टरांना देते. बघू आता कशी झाली ती टेस्ट. गरमागरम कढी तयार आहे. ठीक आहे.
भज्याची तयारी करते मी आता. मस्तपैकी कांदे मी कट करून घेतलेले आहे आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. इथं कांदे धुवून घेतले भज्यांसाठी. त्यामध्ये टाकून घेते मी आता तिखट, चवीनुसार मीठ. मीठ टाकते. मस्तपैकी कांद्याला मिक्स करून घेते हे मीठ आणि तिखट. इथं भज्यासाठी मीठ टाकून घेते मी, आपलं बेसन पीठ जसं लागेल तसं आपल्याला थोडंसंच टाकते. आणि हे घेणार आहे एकत्र करून मस्तपैकी कालवून घेते याला.
त्यानंतर मी भात आणि कढी लावून मार्केटला गेली. मुलांच्या शाळेचे युनिफॉर्म घ्यायचे होते, ते राहिले होते. ते घेऊन आल्यानंतर मग मी इथं संध्याकाळी मस्तपैकी गरमागरम असे भजे काढले. रात्रीचे 9 वाजले होते आणि रात्री 9 वाजता आल्यानंतर मसाले भात आणि कढी सोबत गरम गरम असे मस्तपैकी कांदा भजी काढून घेतले आणि सर्वांना जेवण करायला दिलं. सर्वांनी मस्तपैकी जेवण केलं आहे इथे आणि गरम गरम भजे पण सुरू आहे माझे काढणं आणि इथे सर्वांचं जेवण सुरू आहे.
तर इथं तयार आहे आपले मस्तपैकी गरमागरम भजे आणि मसाले भात, कढी भात. तर मी टेस्ट करून बघते आता.
तर हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला? तर या सर्वांनी मसाले भात आणि भजी खाण्यासाठी. चला तर मग परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.